वडेगाव येथे निशुल्क रोगनिदान शिबिर संपन्न. जवळपास 100 नागरिकांची करण्यात आली शुगर, बीपी व नेत्र तपासणी. दिनांक 22 मेला तिरोडा तालुक्यातील ग्राम वडेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजता दरम्यान निशुल्क रोगनिदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये सहयोग हॉस्पिटल गोंदियाच्या वतीने जवळपास 100 नागरिकांची निशुल्क शुगर, बीपी व नेत्र तपासणी करून मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी जयंतजी तिडके, वडेगावचे सरपंच श्यामरावजी बिसेन, उपसरपंच बाळकृष्णजी सोनवणे, आशा सेविका चंदनाताई वालदे, छायाताई बिसेन व सहयोग हॉस्पिटल गोंदियाची वैद्यकीय चमू उपस्थित होते. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली.
माझं नाव आहे विशेष करवाडे. ॲज ए तिरोडा ब्लॉकमध्ये BNO पोस्टवर आहे मी, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर. माझं काम आहे सहयोग हॉस्पिटल गोंदिया डिस्ट्रिक्टमध्ये पूर्ण जेवढ्या डिस्ट्रिक्टमध्ये जेवढे तालुके आहेत, सर्व तालुक्यामध्ये आपले कॅम्प होत असतात आणि कॅम्पच्या माध्यमातून सर्व लोकांना आरोग्याच्या संबंधित सगळं सेवा उपलब्ध व्हायला पाहिजे, जेणेकरून आपला भारत देश आहे, आपलं एरिया आहे, तर आरोग्याच्या बाबतीमध्ये सुदृढ असलं तर सर्व कामं प्रामाणिकपणा त्यांचं होणार, अन्यथा होणार नाही. म्हणून आपल्या सहयोग हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्वांच्या सर्वांना आपण आरोग्याची सेवा देत आहोत. त्या ठिकाणी बीपी, शुगर, डोळ्याची तपासणी, कॅटरॅक्ट, एखाद्याला अटॅक आलं समजा तर त्याला कसा फील करायचं आपण, सर्वांच्या सर्व आपल्या सहयोग हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्व लोकांना आपण सेवा प्रोव्हाइड करत असतो. त्याने आपला सहयोग हॉस्पिटल गोंदियाच्या संयुक्त विद्यमाने तिरोडा तालुक्यामधील ग्रामपंचायत वडेगाव येथील माननीय सरपंच साहेब आणि ग्रामपंचायत पूर्ण बॉडी सदस्य आणि गावातील लोक सर्वांच्याकरिता हा प्रामाणिकपणे एक आपण एक शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या शिबिराचं माध्यम असं आहे की सर्व गावातील लोकांना आरोग्याच्या बाबतीमध्ये सगळं व्यवस्था मिळायला पाहिजे आणि आरोग्याशी कुणी वंचित राहू नये, म्हणून आपलं सहयोग हॉस्पिटल एक कार्यक्रम देत असतो प्रत्येक गावामध्ये आणि त्याचमधून आपलं ग्रामपंचायत वडेगाव या ठिकाणी प्रोग्रामचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वांना एक निशुल्क आपल्याला आरोग्य सेवाचा लाभ देण्याकरता.
बीपी की गोली माझे नाव चंदना कश्यप वागले. मी सहयोग हॉस्पिटलमध्ये आशा सेविका म्हणून, आज सावित्री सेविका म्हणून काम करत आहे. आज इथे वडेगाव ग्रामपंचायतमध्ये हा निशुल्क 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 शिबिर घेण्यात येत आहे. त्याच्यामध्ये उपस्थितीमध्ये शामरावजी भिसे सरपंच साहेब आणि उपसरपंच साहेब आहेत सोनेवानेजी, बाबाभाऊ सोनेवाने आणि खंडविकास अधिकारी तिडके, ग्रामविकास अधिकारी तिडके साहेब हे उपस्थिती होते. यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेण्यात येत आहे.